भद्रावतीत 19 फेब्रुवारी रोजी वासवी माता कन्यका परमेश्वरी प्राणप्रतिष्ठा सोहळा. भद्रावती येथील आर्य वैश्य समाजाच्या वतीने भद्रावती ऐतिहासिक नगरीतील कन्यका नगरी येथील वासवी माता कन्यका परमेश्वरी देवस्थान दिनांक 17, 18 व 19 फेब्रुवारी रोजी कन्यका परमेश्वरी प्राणप्रतिष्ठान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या सोहळ्याच्या दरम्यान वासवी माता कन्यका परमेश्वरी व पंचायतन मूर्ती प्राणप्रतिष्ठा निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 17 फेब्रुवारी रोजी शनिवारला सकाळी 10 वाजता गणपती पूजन व पुण्यवचन प्रसादिक वास्तुपूजन, सकाळी 11 वाजून 30 मिनिटांनी मंदिर परिसरात वृक्षारोपण, सकाळी 6 वाजता कन्यका मातेच्या जीवनावर आधारित संगीतमय कार्यक्रम सादर करते सोमेन दत्ता व सोमा दत्ता, पश्चिम बंगाल. 18 फेब्रुवारी रोजी रविवारी सकाळला 9 वाजता मूर्ती अधिष्ठान पूजन व जलाभिषेक, सायंकाळी 5 वाजता भजन दिंडी ढोलपथक ताशासह कन्यका माता व पंचायतन मूर्तीची भव्य शोभायात्रा काढण्यात येणार आहे. दिनांक 19 फेब्रुवारी रोजी सोमवारला सकाळी 9 वाजता शय्याधिवास उद्यापन व जलाधिवास, सकाळी 10 वाजता प्रतिमापूजन, सकाळी 4 वाजून 30 मिनिटांनी प्राणप्रतिष्ठा सोहळा व 56 भोग प्रसाद, सायंकाळी 6 वाजून 30 मिनिटांना महाआरती होणार आहे. महाआरतीला जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार, समाजसेविका सपना मुनगंटीवार, श्री कन्यका नागरी सहकारी बँकेचे अध्यक्ष डॉक्टर विजय ऐंचवार, महाराष्ट्र आर्य वैश्य समाजाचे अध्यक्ष गणेश चक्करवार, नागपूर, जयंत बोंगीरवार, चंद्रपूर, चंद्रपूरच्या माजी महापौर राखी कंचर्लावार, समाजसेविका श्रद्धा कुणावार, नागपूर, रश्मी कोंडावार, समाजसेविका, चंद्रपूर, समाजसेविका पूजा मुनगिनवार, आर्णी, भद्रावती येथील ज्येष्ठ समाजसेविका बळवंतराव गुंडावार, वासवी कन्यका माता देवस्थानाचे अध्यक्ष निलेश गुंडावार आदी मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. कार्यक्रमाचा लाभ आर्य वैश्य समाज बांधवांनी घ्यावा असे आवाहन वासवी माता कन्यका परमेश्वरी देवस्थानातर्फे करण्यात आले आहे. उपसंपादक सुनील दैदावार, Buletine News, Bhadravati.